भूम तालुक्यातील 17 गावांमधील पाणी नमुने आढळले दूषित. मार्च महिन्यात आरोग्य विभागाच्या वतीने तालुक्यातील काही गावातील पाणी नमुने तपासणीसाठी घेण्यात आले होते. यातील 17 गावातील पाणी नमुने दूषित आढळले असून या ठिकाणी शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या अनुषंगाने उपाययोजनाबाबत आरोग्य विभागाने ग्रामपंचायतींना लेखी पत्र पाठवले आहे. गतवर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे तालुक्यात बहुतांश ठिकाणच्या प्रकल्पात पाणीसाठा अत्यल्प राहिला असून सद्यस्थितीत 74 पैकी 19 गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. काही गावात कमी दाबाने पाणीपुरवठा सुरू आहे. यामुळे पाण्याची गुणवत्ताही ढासळली असल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक महिन्याला आरोग्य विभागाकडून वेगवेगळ्या गावातील पाणी नमुने तपासणीसाठी घेतले जातात. यानंतर जिल्हा प्रयोगशाळेकडे हे नमुने पाठवून तपासणी करून घेतली जाते. मार्च महिन्यात आरोग्य विभागाकडून तालुक्यातील 5 प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत गावांमधून 90 पाणी नमुने तपासणीसाठी घेण्यात आले होते. यांची तपासणी केली असता यातील 17 पाणी नमुने दूषित आढळून आले आहेत. दरम्यान सध्या कडक उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना सुरू असून ग्रामस्थांना तहान भागविण्यासाठी टँकर, विहीर, बोर अधिग्रहण करून पाणी पुरवठा केला जात आहे. त्यातच अशा दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यास विविध आजारांचा धोकाही निर्माण होऊ शकतो. त्यामुळे दूषित पाणी नमुने असलेल्या ग्रामपंचायतींना तात्काळ उपाययोजना करण्याची गरज व्यक्त होत आहे. भूम तालुक्यातील या गावातील नमुने दूषित आढळले आहेत. आरोग्य विभागाने मार्च महिन्यात एकूण 90 पाणी नमुन्यांची तपासणी केली. येथील तिंत्रज, अंतरवली, नळी, डुक्करवाडी, इराचीवाडी, चिंचोली, मानकेश्वर, आष्टा, वांगी खुर्द, आष्टावाडी, देवंग्रा, पन्हाळवाडी, वरुड, वारेवडगाव, बुरुडवाडी, उळूप आणि वालवड येथील पाणी नमुने दूषित आढळून आले आहेत. दूषित पाणी पिण्यात आल्यास कावीळ, टायफॉईड, जुलाब, गॅस्ट्रो यासारखे आजार होऊ शकतात. यासाठी पाणी उकळून पिणे योग्य आहे. दरम्यान प्रयोगशाळेत पाणी नमुन्यांची तपासणी केल्यानंतर दूषित नमुने आढळलेल्या ग्रामपंचायतींना शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी लागणाऱ्या उपाययोजना तात्काळ करूनच पाणी पुरवठा करण्याच्या सूचना दिल्या जातात.